Boisar ग्रामपंचायत ही स्वच्छता अभियानात सहभागी असली तरी गावोगावी प्लास्टिक पिशवीचंच व कचऱ्याचं साम्राज्य दिसून येत आहे. बोईसर हद्दीतील नवापूर तालुक्याजवळ नवापूर नाक्याजवळ गुजराती व जिल्हा परिषद शाळेच्या गेटसमोर मात्र घाणीचं साम्राज्य तयार होताना दिसतंय. स्वच्छ अभियानात मात्र पोकळ कार्य दिसून येत आहे. नागरिक हा वसाहतीपासून तर चालत्या गाड्या विक्रीपासून हा कर भरतो, त्यातच नागरिकांचे अहवाल समोर येताच बोईसर ग्रामपंचायतीचा कारभार निष्कळ दर्जाचा पाहावयास मिळतोय. गेल्या दोन हजार चौदा पासून भारत स्वच्छ भारत अभियान राबविण्यात येत आहे. मात्र बोईसर येथे स्वच्छ भारत अभियान ही राबविण्यात हलगर्जीपणा दाखवण्यात आलाय. बोईसर नवापूर रोड मराठी शाळा जरी बोईसर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येत असेल तरी तेथे कचऱ्याची पेटी व घंटागाडी परिसरात फिरती असली तरी मात्र ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष दिसून आलंय. ह्या भागात मराठी गुजराती शाळा असल्यानं मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. बोईसर ग्रामपंचायत घाणीचं साम्राज्य निर्माण करू पाहते असं सांगण्यास व्यर्थ नाही. बोईसरमध्ये घाणीचं साम्राज्य, संसर्गजन्य रोगांची नागरिकांमध्ये भीती, तसेच मराठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेच्या गेटसमोर कचरा टाकू नये असं बोईसर ग्रामपंचायतीला अर्ज देऊन सुद्धा अद्याप कुठलीही कार्यवाही होत नाही. अगदी रात्रीपासून टाकलेला कचरा कुजतो, त्यावर माशा घोंगावतात, डासांची पैदास होते. अगदी पाच मीटरवर मुले पोषण आहार खातात. मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सदर कचरा फार मोठी समस्या बनू शकतो. पावसाळ्यात ही समस्या उग्र रूप धारण करू शकतो. मुलांना धोका निर्माण होऊ शकतो. खरोखर स्वच्छतेच्या कामावर किती खर्च होतो हे शहरातील अस्वच्छतेवरून स्पष्ट होते. ऋषिकेश जाधव, Palghar जिल्हा प्रतिनिधी.